नमस्कार. भारताला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वर्ष उलटून गेली, परंतु येथील राजकारणी, प्रस्थापित आंबेडकर विरोधी लोकांनी स्वातंत्र्य लढ्यात किंवा भारताच्या स्वातंत्र्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कष्ट घेतले, या स्वातंत्र्य लढ्यासाठी जी लढाई लढले, ती कधीच जगापुढे येऊ दिली नाही, इवन भारतीयांपुढे सुद्धा येऊ दिली नाही. खरं तर इतिहासाची पाने चाडल्यानंतर आपल्या लक्षात येईल की इतिहासामध्ये अनेक असे पैलू आहेत जे सिद्ध करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वातंत्र्यासाठी असलेला लढा हा इतर स्वातंत्र्य सेनानींपेक्षा खूप मोठा आहे. त्यांचे कष्ट या भारताच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठे आहेत. फरक फक्त एवढाच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एवढी विद्वत्ता होती की त्यांना कधीच रस्त्यावर उतरून लढा लढण्याची गरज पडली नाही आणि त्याच ठिकाणी इतर स्वातंत्र्य सेनानी रस्त्यावर उतरत होते. त्या कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्य लढ्यातून नेहमीसाठी अनभिज्ञच ठेवण्यात आले. आणि जेव्हा आपण हा अनभिज्ञ राहिलेला इतिहास वाचतो, पाहतो, समजून घेतो, ऐकतो, तेव्हा आपल्या लक्षात येते की खऱ्या अर्थाने या भारताच्या स्वातंत्र्याचे खरे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. आणि याचे अनेक पुरावे आहेत, अनेक इतिहासातील गोष्टी आहेत जे सिद्ध करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय स्वातंत्र्याचे खरे जनक आहेत, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा आणि ज्या प्रस्थापित लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वातंत्र्य लढ्यातील एवढा मोठा संघर्ष आपल्यापर्यंत येऊ दिला नाही, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करण्याचे प्रयत्न करा. कारण येत्या तीन दिवसात पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच भारताच्या स्वातंत्र्याचे खरे जनक आहे हे संपूर्ण जगापर्यंत जाऊ द्या. प्रॉब्लेम ऑफ रुपी असेल, स्मॉल होल्डिंग्स इन इंडिया हा ग्रंथ असेल, त्यांचा पी एच डीचा डी एस सीचा प्रबंध असेल, अशा प्रकारच्या त्यांच्या अनेक साहित्यातून ज्यावेळी इंग्रजांच्या विरोधात कोणीच बोलायला तयार नव्हतं, ज्या लोकांना आज आपण भारतीय स्वातंत्र्याचे जनक म्हणतो ते लोकसुद्धा इवन त्या विषयावर बोलायला तयार नव्हते, इंग्रजांचा विरोध करायला तयार नव्हते, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण साहित्यातून इंग्रजांनी या भारताचं आर्थिक शोषण कसं केलं हे संपूर्ण पद्धतीने विश्लेषणात्मक पद्धतीने पहिल्यांदा मांडलं. बाबासाहेबांच्या या लिखाणामुळे इंग्रजांचे धाबे दणाणले होते. हा एकमेव मुद्दा असा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य असं होतं जे इंग्रजांच्या सर्वात जास्त जिवारी लागलं होतं आणि ब्रिटिश पार्लमेंटमध्ये सुद्धा शब्द ऐकायला मिळाले की जब तक इस भारत में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जैसे लोग निर्माण होते रहेंगे तब तक इस भारत को गुलाम बना के रखना कठीण बात है. भारतीयांना राजकीय अधिकार, स्वातंत्र्य देण्यासाठी आणि त्याचा विचार करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी लंडनला एकोणीसशे तीस ते बत्तीसच्या दरम्यान तीन गोलमेज परिषदा म्हणजेच राऊंड टेबल कॉन्फरन्स भरविण्यात आल्या. आणि ज्यावेळी या भारतातील इतर लोक इंग्रजांच्या पुढे ब्र शब्दसुद्धा काढत नव्हते, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच इंग्रजांच्या देशात जाऊन त्यांच्याच पार्लमेंटमध्ये गोलमेज परिषदेमध्ये बऱ्याच अशा गोष्टी बोलून गेले जे इंग्रजांना सर्वात जास्त त्रास देणाऱ्या होत्या, या भारताला स्वातंत्र्याकडे नेणाऱ्या होत्या. तीनही गोलमेज परिषदांमध्ये बाबासाहेब जरी अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून गेले असतील तरी ते एकमेव भारतीय होते जे इंग्रजांना खणकावून म्हणाले होते की मला अस्पृश्यांचे राजकीय अधिकार तर हवेच, परंतु ब्रिटिशांनी आता लवकरात लवकर भारताला स्वातंत्र्य द्यावं, भारतीयांच्या सहनशक्तीची मर्यादा पाहू नये, अन्यथा ब्रिटिशांना हे सर्व गोष्टी खूप भारी पडतील. भारतातील कुणाचाच पाठिंबा नसताना ब्रिटिशांच्या देशात जाऊन ब्रिटिश सत्ताधाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जसे कोणत्याही संप्रदायाला दुसऱ्या संप्रदायावर दबाव टाकून गुलाम बनविण्याचा अधिकार नाही, तसेच कोणत्याही देशाला दुसऱ्या देशावर आपली सत्ता गाजवून गुलाम ठेवण्याचा अधिकार नाही. म्हणून ब्रिटिश सत्तेला भारतात हे कारण पुढे करून की भारत अजूनही स्वराज्य प्राप्तीसाठी सक्षम नाही हे निमित्त आता चालणार नाही. आम्ही पूर्णपणे सक्षम झालोय, आम्ही आमचा देश चालवू शकतो. पुढे बाबासाहेब म्हणाले होते की तरीही जर इंग्रजांना वाटत असेल की आम्ही अजूनही भारत चालविण्यासाठी सक्षम नाही, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जोपर्यंत आपण बालकाला कळेवर घेऊन राहू तेव्हा तो स्वतंत्ररित्या चालणं शिकू शकणार नाही. त्याला जेव्हा कडेवरून उतरून आपण खाली चालण्याचा अधिकार देऊ, स्वातंत्र्य देऊ, तेव्हाच तो त्याच्या पायावर उभा होऊ शकेल. सात नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी doctor Babasaheb Ambedkar M N Victoria बोटीने लंडनला तिसऱ्या गोलमेज परिषदेसाठी गेले आणि तेथे पोहोचल्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले उद्गार होते. तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांचे पहिले उद्गार होते की ब्रिटिशांनी आता भारताला लवकरात लवकर स्वातंत्र्य द्यावं, आमची मर्यादा पाहू नये. माझा लढा हा फक्त भारतातील अस्पृश्यांच्या उद्धारासाठीच नाही तर या संपूर्ण भारताच्या उद्धारासाठी आहे, भारतातील एका एका नागरिकासाठी आहे. त्यावेळी बाबासाहेबांनी इंग्रजांना खणकावून सांगितलं होतं की ब्रिटिशांनी एकाच वेळी भारताची मध्यवर्ती सत्ता आणि प्रांतिक सत्ता भारतीयांच्या हाती द्यावी. आणि बाबासाहेबांचे हे शब्द ऐकून बाबासाहेबांचा भारताच्या स्वातंत्र्यासाठी चाललेला लढा पाहून त्यावेळच्या मुंबईमधील काँग्रेसचे मुखपत्र असलेल्या बॉम्बे क्रॉनिकलमध्ये बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये बाबासाहेबांवर एक लेख लिहिण्यात आला, ज्यामध्ये लिहिलं होतं की बाबासाहेबांचं राष्ट्रप्रेम, बाबासाहेबांचा भारताच्या स्वातंत्र्यासाठी चाललेला लढा हा इतर कुठल्याही राष्ट्रभक्तापेक्षा स्वातंत्र्य सेनानीपेक्षा कितीतरी मोठा आहे. याच गोलमेज परिषदांमध्ये भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या फेडरल स्ट्रक्चरल कमिटीवर, त्याचबरोबर भारतीयांना राजकीय अधिकार देण्यासाठी, स्वातंत्र्य देण्यासाठी, माणूस म्हणून स्थान देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या इंडियन फ्रँचायझी कमिटीवर बोलणारे एकमेव भारतीय व्यक्ती कोणी असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे या समित्यांवर एकमेव कोणी भारतीय असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या भारतीयांना माणूस म्हणून स्थान मिळवून देण्यासाठी लढणारे या समित्यांवर कोणी असतील तर ते एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळच्या तीनही गोलमेज परिषदांमध्ये काँग्रेसनी फक्त आणि फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये भाग घेतला होता. गांधी आणि सरोजिनी नायडू उपस्थित होते, तेही तेथून फुगून निघून आले होते. जे या तीनही गोलमेज परिषदांमध्ये भारतासाठी होऊ शकलं त्याचं श्रेय फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते, कुठल्याच काँग्रेस जनाला नाही. आणि भाजपाचा तर त्यावेळी जन्मच झाला नव्हता. म्हणून या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात, या भारताला अखंड ठेवण्यात कुणाचं सर्वात जास्त श्रेय असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यानंतर पुढे एकोणीसशे छेचाळीसमध्ये ब्रिटिशांनी भारताला संविधान देण्यासाठी, भारतात संविधान सभा निर्माण करण्यासाठी एक तीन सदस्यीय कमिशन भारतात पाठविलं, ज्यामध्ये Pethick Lawrence, A V Alexander, Stafford Cripps हे तीन सदस्य होते. यालाच कॅबिनेट मिशन म्हणतात. आणि या तीनही कॅबिनेट मिशनच्या सदस्यांनी पाच एप्रिल एकोणीसशे छेचाळीसमध्ये भारताच्या गव्हर्नमेंट हाऊस म्हणजेच आताच्या राष्ट्रपती भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्वात पहिल्यांदा मुलाखत घेतली आणि बाबासाहेबांच्याच शिफारसीनुसार या भारताची संविधान सभा कशी निर्माण व्हावी या सर्व गोष्टींची विचारपूस केली. या कमिशनचे तीनही सदस्य जाता जाता म्हणाले होते कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर थे, इसलिए हमें ये अहवाल बनाने में कुछ भी तकलीफ नहीं आई. बाबा साहब जैसे स्वतंत्र सेनानी इस भारत में हैं, इसी वजह से हम भी भारत को स्वतंत्र देने का विचार कर रहे हैं. पुढे एकोणीसशे चाळीसच्या दशकात ब्रिटिशांनी भारतातील संस्थानिकांना स्वतंत्र राष्ट्र घोषित करण्याची सुद्धा परवानगी दिली होती. मोहम्मद अली जिना यांनी आपली पाकिस्तानची मागणी यशस्वी केली. त्यानंतर हैदराबाद संस्थानच्या निजामाने हे सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांचे संस्थान स्वतंत्र राष्ट्र म्हणून घोषित केले. निजामाचे हैदराबाद संस्थान धर्मांधतेने ग्रासलेल्या रजाकारांचे राज्य होते, जिथे न्याय हक्कासारख्या मूलभूत अधिकारांवर बंदी होती. इसवी सन एकोणीसशे अडोतीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या कालखंडात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा हैदराबाद संस्थानात त्यांनी सभा, परिषद, मेळावे, संमेलने घेण्यास मजाव घातला होता. कारण ते म्हणाले होते कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की विद्वत्ता इतनी बड़ी है कि वो कभी भी किसी भी इंसान पर प्रभाव डाल सकते हैं और उसको अपनी तरफ खींच ले सकते हैं और हमारे साथ भी ये हो सकता है. निज़ाम की जनता डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के पीछे जा सकती है. निजामापासून आपल्या या भारताला होऊ घातलेल्या संभाव्य धोक्याला टाळण्यासाठी, त्याचे निवारण करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीन व्यक्ती प्रयत्नशील होते. सर्वात जास्त लढा या तीन व्यक्तींनी दिला. परंतु आज आम्हाला फक्त सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष म्हणून सांगितले जातात, पंडित जवाहरलाल नेहरू सांगितले जातात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनभिज्ञ ठेवल्या जाते. आजपर्यंत सुद्धा या लढ्यातील बाबासाहेबांचा संघर्ष आमच्यापर्यंत येऊ दिला नाही. हैदराबाद भारतात सामील व्हावं यासाठी जेव्हा भारत सरकारने हैदराबादच्या विरोधात पोलीस कारवाई केली तेव्हा सरदार पटेल एका व्यक्तीच्या सल्ल्याने काम करत होते, त्यांचा वेळोवेळी सल्ला घेत होते. ते होते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकदा सरदार वल्लभभाई पटेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर चर्चा करण्यासाठी गेले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हैदराबादचा इतिहास आणि भूगोल पाहता निजाम स्वतंत्र राहणं शक्यच नाही आणि आम्ही ते होऊसुद्धा देणार नाही. या चर्चेत बाबासाहेबांनी सरदार पटेलांना एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला दिला होता. खरं तर या सल्ल्यामुळेच आज हैदराबाद भारतात आपल्याला दिसते आणि त्यावेळीसुद्धा भारत अखंड राहू शकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरदारांना म्हणाले होते की आपण हैदराबादवर जर सैन्य पाठवत असू तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचे विपरीत परिणाम दिसतील. या घटनेची संयुक्त राष्ट्र संघामध्ये सुद्धा चर्चा होईल. भारताचे सैन्य हैदराबाद संस्थानात घुसले व त्यांनी हैदराबाद संस्थानावर आक्रमण केले असे अनेक अर्थ निघू शकतील. म्हणून आपण हैदराबाद संस्थानावर भारतीय सैन्यच पाठवू, परंतु त्याला पोलीस ॲक्शन असं नाव देऊ, जेणेकरून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत सरकारची बदनामी होणार नाही. आणि सरदार पटेलांनी सुद्धा हा सल्ला ऐकला आणि सैन्य पाठविण्यात आलं, त्याला पोलीस ॲक्शन असं नाव देण्यात आलं, ज्यामध्ये निजामाचा पराभव झाला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हैदराबाद भारतात समाविष्ट करून घेण्यात आलं. म्हणजेच काय, तर या भारताला एक संघ करण्यामध्ये जेवढा इतरांचा लढा नव्हता त्याहीपेक्षा जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा होता, हे विसरता कामा नये. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी ॲडव्होकेट भगवानराव देशपांडे म्हणतात की देशाला स्वातंत्र्य मिळाले तरी निजामांच्या जोखडाखालील अडकलेल्या हैदराबाद संस्थानातील लढ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे नैतिक पाठबळ मिळालेले होते. त्यातूनच मराठवाड्यात स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पाहायला मिळाली होती. धर्मसत्ता व राज्यसत्ता कधीच एकत्र नांदू शकत नाहीत या शब्दात बाबासाहेबांनी निजामाच्या धार्मिक सत्तेला सर्वात मोठा विरोध केला होता, जो इतर कुणीच करू शकलं नव्हतं. आर एस एस जे पूर्वीही आणि आतासुद्धा आंबेडकरी चळवळीच्या विरोधात उभी असते, त्याच आर एस एसचे बलराज मधोक म्हणतात की जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावरून आंबेडकरांनी काश्मीरी नेता शेख अब्दुल्ला यांना खडसावून सांगितले होते, भारताने काश्मीरच्या सीमेचे रक्षण करावे, तेथील रस्ते तयार करावे, काश्मीरला अन्न पुरवठा करावा, तसेच भारताच्या बरोबरीचा दर्जा मिळावा, अशी जर तुमची इच्छा असेल तर माझा कलम तीनशे सत्तरला पूर्णपणे विरोध आहे. मी जिवंत असेपर्यंत या सर्व गोष्टी होऊ देणार नाही. भारत सरकारकडे काश्मीरबाबत मर्यादित अधिकार असावे. भारतीय नागरिकांना काश्मीरमध्ये कुठलेच अधिकार नसावे. जर तुम्ही अशा प्रस्तावावर माझी मंजुरी घेत असाल तर मी भारताचा कायदेमंत्री म्हणून या प्रस्तावाला जिवंत असेपर्यंत कधीच मान्यता देणार नाही. हैदराबाद असेल, काश्मीर असेल आणि त्याचबरोबर जुनागड हे तीनही वादग्रस्त ठरलेले संस्थानं भारतात सामील करून घेण्यासाठी जो लढा चालला होता त्या लढ्यात सर्वात जास्त श्रेय इतरांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. म्हणजेच या भारताला अखंड बनवून ठेवण्यासाठी, एक संघ बनविण्यासाठी, स्वातंत्र्य मिळविण्यासाठी स्वातंत्र्याच्या पूर्वीसुद्धा इंग्रजाच्या विरोधात दंड थोपटून उभा असणारा एकमेव व्यक्ती होता आणि स्वातंत्र्यानंतरसुद्धा या भारतासाठी दंड थोपटून उभा असलेला एकमेव व्यक्ती होता, एकमेव महापुरुष होता, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वातंत्र्यानंतर काय काय घडलं हे आपण सर्वच जाणतो. एकोणवीसशे सत्तेचाळीसमध्ये बाबासाहेबांची संविधान निर्माण करणाऱ्या, संविधान लिहिणाऱ्या ड्राफ्टिंग कमिटी म्हणजेच मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि बाबासाहेबांवर संविधान निर्मितीची जबाबदारी देण्यात आली. याशिवाय संविधान सभेच्या मूलभूत अधिकार समितीवर, अल्पसंख्याक उपसमितीवर, सल्लागार समितीवर, ध्वज समिती, संघराज्य समिती, संघराज्य घटना समिती, प्रांतिक घटना समिती अशा अनेक समित्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं आणि या भारताला निर्माण करण्यासाठी सर्वात मोठं योगदान दिलं. परंतु आजही हे योगदान आमच्यापासून लपविलं जाते. फरक फक्त एवढाच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्ता एवढी मोठी होती, त्यांची बुद्धिमत्ता एवढी मोठी होती, त्यांच्या लेखणीत एवढा जोर होता की त्यांना रस्त्यावर उतरून इंग्रजांचा विरोध करणं योग्य वाटलं नाही. कायदेशीर दृष्टीने, अभ्यासात्मक दृष्टीने इंग्रजांचा सर्वात जास्त विरोध करणारे एकमेव व्यक्ती कुठले असतील आणि कायद्याच्या जोरावर चांगल्या पद्धतीने भारताचं स्वातंत्र्य इंग्रजांकडून ओढून आणणारे कोणी असतील, इंग्रजांना ठणकावून सांगणारे कोणी असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेबांचा जेवढा मोठा लढा स्वातंत्र्य मिळविण्यासाठी होता त्याहीपेक्षा मोठा लढा भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारत संघराज्य बनण्यासाठी, एक संघ होण्यासाठी, भारत अखंड राहण्यासाठी, भारतातील नागरिकांना स्वातंत्र्य मिळण्यासाठी, अधिकार मिळण्यासाठी, त्यांना माणूस म्हणून स्थान मिळण्यासाठी सर्वात मोठा लढा होता, जो इतर कुणीच करू शकलं नाही.
फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करून गेले. आज ज्या काँग्रेसजनांना भारतीय स्वातंत्र्याचं जनक म्हटलं जाते, त्यांचा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्याच्या पुढे काहीच नव्हता. त्यांना फक्त आणि फक्त मोठं करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजपर्यंत येथील साहित्यिकांनी, येथील शिक्षण व्यवस्थेने अनभिज्ञच ठेवलं. आपल्यापर्यंत खऱ्या गोष्टी येऊच दिल्या नाही. आणि या खऱ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या. हे पाहिल्यानंतर आपल्यासुद्धा लक्षात आलं असेल की या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे जनक, या भारताच्या स्वातंत्र्याचे जनक खऱ्या अर्थाने कोणी असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हा व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर करा की ज्यांनी बाबासाहेबांना आजपर्यंत स्वातंत्र्य लढ्यापासून बाहेर ठेवलं, अनभिज्ञ ठेवलं, भारतीयांपर्यंत बाबासाहेबांचा स्वातंत्र्य लढ्यातील संघर्ष येऊच दिला नाही, त्या प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि येत्या तीन दिवसात भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. त्या स्वातंत्र्य दिनी प्रत्येकाच्या तोंडावर हेच शब्द असले पाहिजे की भारताच्या स्वातंत्र्याचे खरे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयासह, समाज उपयोगी विषयासह भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.